आज बीड जिल्ह्यातील 61 जिल्हा परिषद गटाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. एकूण बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 61 गट आहेत. ह्या गटाचे कशा पद्धतीने आरक्षण सुटलेले आहे या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तालुका येत आहे तो म्हणजे तालुक्यातील पहिला गट येत आहे तो म्हणजे रेवकी. रेवकी गटाचं जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेलं आहे. त्यानंतरचा गट येत आहे तलवाडा. तलवाडा देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतर जातेगाव येत आहे गट. जातेगाव गट देखील सर्वसाधारण पुरुष यासाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे गडी. गडी देखील सर्वसाधारण साठी सुटलेला आहे. तर त्यानंतर धोंडराई. धोंडराई देखील सर्वसाधारण महिलेसाठी हा गट सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे उमापूर. उमापूर ओबीसी महिलेसाठी देखील सुटलेला आहे. तर त्यानंतर चकलांबा. चकलांबा ओबीसी साठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे मादळमोही. मादळमोही देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा पाडळसिंगी. पाडळसिंगी गट देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव तालुक्यातील 1 नंबरचा गट येत आहे तो म्हणजे केसापुरी. केसापुरी गट हा अनुसूचित जाती जातीसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे गंगामसला. गंगामसला जो गट आहे तो ओबीसी साठी सुटलेला आहे. आणि त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे टाकरवन. टाकरवन जो गट आहे तो गट सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे तालखेड. तालखेड देखील जो गट आहे तो अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा देखील महत्त्वाचा गट येत आहे तो म्हणजे पात्रूड. पात्रूड गट जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतर दिंद्रुड. दिंद्रुड गट जो आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे वडवणी. वडवणी तालुक्यामधील उपळी. उपळी हा जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट जे आहे तो चिखलबीड. चिखलबीड देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर बीड तालुक्यामधील पहिला गट येत आहे तो म्हणजे राजुरी. सर्वसाधारण महिलेसाठी हा गट सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे बहिरवाडी. बहिरवाडी जो गट आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे पिंपळनेर. पिंपळनेर जो गट आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे नाळवंडी. नाळवंडी जो गट आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी देखील सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे पाली. पाली देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे नेकनूर. नेकनूर जो गट आहे तो ओबीसी साठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे लिंबा गणेश. लिंबा गणेश जो गट आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट जो आहे तो चौसाळा. चौसाळा देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे.
हे होते बीड तालुक्यातील गट. त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे शिरूर. शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव जो गट आहे, घाटशीळ पारगाव हा जो गट आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा राहेमो, राहेमो देखील हा सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा पाडळी, पाडळी जो आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे पिंपळनेर, पिंपळनेर जो गट आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे पाटोदा. पाटोदा तालुक्यातील डोंगरकिनी जो गट आहे तो गट जे आहे तो ओबीसी साठी सुटलेला आहे. तर त्यानंतर अंमळनेर, अंमळनेर जो गट आहे तो देखील ओबीसी साठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट आहे तो म्हणजे पारगाव, पारगाव जो गट आहे तो देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी तालुक्यातील वडगाव जो गट आहे तो गट सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर धामणगाव, धामणगाव देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. त्यानंतर धानोरा, धानोरा सर्वसाधारण महिलेसाठी देखील सुटलेला आहे. तर त्यानंतर लोणी, लोणी जो आहे गट तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर कडा, कडा जो आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर मुर्शदपूर हा देखील गट आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. त्यानंतर आष्टी, आष्टी जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे केज. केज तालुक्यामधील विडा जो गट आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर येवता, येवता जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर आडस, आडस गट जो आहे तो ओबीसी साठी सुटलेला आहे. त्यानंतर होळ, होळ जो गट आहे तो अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर चिंचोळी माळी हा जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतर नांदूरघाट, नांदूरघाट जो गट आहे तो देखील ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा जो गट आहे तो युसुफ वडगाव, युसुफ वडगाव जो आहे तो सर्वसाधारण साठी सुटलेला आहे. त्यानंतरचा तालुका येत आहे तो म्हणजे धारूर. धारूर तालुक्यातील तेलगाव गट जे आहे तो अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव आहे. तर त्यानंतर भोगलवाडी जो आहे गट त्या ठिकाणी देखील अनुसूचित जमातीचीच साठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर आरसरडोह म्हणजे जो गट आहे तो धारूर तालुक्यामधला तो ओबीसी साठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. तर त्यानंतर तालुका येत आहे तो म्हणजे परळी. परळी तालुक्यातील सिरसाळा गट जो आहे तो सर्वसाधारणसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर पिंपरी अनुसूचित जातीसाठी हा गट सुटलेला आहे. त्यानंतर मांडवा परळी हा देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर मोहा, मोहा जो गट आहे तो देखील अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे. त्यानंतर जिरेवाडी, जिरेवाडी जो गट आहे तो देखील अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतर धर्मापुरी, धर्मापुरी जो आहे तो ओबीसी साठी राखीव असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर अंबाजोगाई तालुका जो आहे, अंबाजोगाई तालुक्यामधील जोगाईवाडी जो गट आहे त्या ठिकाणी सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर घाटनांदूर जो गट आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. तर पट्टी वडगाव जो गट आहे तो देखील सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे.
तर बदनापूर जे आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे आणि चेन्नई जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी आहे. तर पाटोदा ममदापूर जो आहे तो अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलेला आहे. जर आज आपण पाहिलं तर बीड जिल्हा परिषदच्या 61 गटाचे हे आरक्षण सुटलेले आहेत. हे 61 गटापैकी महत्त्वाचे जे आरक्षण आहे तो अनुसूचित जातीसाठीचे जे आरक्षण आहे ते सर्वात जास्त जे गट आहेत ते परळी तालुक्यातील आहेत. आणि ह्यामुळे आता जिल्हा परिषदचा जो अध्यक्ष होईल तो अध्यक्ष जर पाहिला तर माजलगाव, धारूर, त्यानंतर अंबाजोगाई आणि त्यानंतर परळी ह्या चार तालुक्यापैकी एक उमेदवार जो असेल तो जिल्हा परिषद चा अध्यक्ष बनू शकतो. अशा प्रकारे हे आरक्षण सुटलेलं आहे. एकूण 61 गट आहेत. या 61 गटाचे अशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे. बीड जिल्हा परिषद गटाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.